जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे माझ्या हॉटेलची एकदम फेमस अशी डिश, ती म्हणजे काळा राईस. एकदम मस्त होतो आणि माझ्या हॉटेलला खूप फेमस आहे. तर तुम्हाला मी आज त्याची रेसिपी दाखवणार आहे. पॅन गरम झालेला आहे, पॅनला मी ग्रेसिंग करून घेतलेलं आहे. तर पॅनमध्ये मी थोडंसं तूप घेणार आहे, थोडं तूप आणि थोडं तेल, थोडं तेल पण घेतो मी. तेल छान कडकडीत तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे जिरे. मग मी असा एक मोठा कांदा घेतलेला आहे स्लाइस करून, तो मी याच्यात घालणार आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा, एकदम फ्राय केल्यासारखा लाल व्हायला पाहिजे. मस्त छान परतून घ्यायचा कांदा लाल होईपर्यंत. आता कांदा आपला छान फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे काजू. तर काजू पण यासोबत मी जरा फ्राय करून घेतो. काजू पण याच्यामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. आता हा आहे काळा मसा काळा मसाला जो मी बनवतो आहे, याची पण रेसिपी तुम्हाला मी नंतर देणार आहे. पण हा मसाला फक्त आता याच्यामध्ये वापरायचा आहे. आता याच्यासोबत हा मसाला परतून घ्यायचा. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आता यामध्ये मी थोडंसंच पाणी ॲड करणार आहे, तेव्हा एवढंच पाणी थोडं मिक्स करून घ्यायचं छान. तर छान सगळं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये मी राईस घालणार आहे, तयार राईस घालायचा आहे याच्यामध्ये आपण. आता आता मी असा तयार राईस घेतलेला आहे, बॉइल्ड राईस, तो मी याच्यामध्ये घालणार आहे आणि सगळं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी घालणार आहे थोडंसं मीठ, चिमटभर साखर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं छान असं.
आता हा बघा आपला ब्लॅक राईस तयार झालेला आहे, काळा भात. जर तुम्हाला हा तुमच्या घरी बनवायचा असेल तर तुम्ही माझ्या ह्या ब्लॅक मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कोणताही पुलाव मसाला वापरला तरी चालतो. आता यात मी वरून घालतो कोथिंबीर. मस्त असा गरमागरम आता हा काढून आपण खायला घ्यायचा आहे. एक नंबर लागतो हा आमटीसोबत, खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा, एकदम भारी अशी होते राईस ही. माझ्या हॉटेलला खूप फेमस आहे. आता हा राईस मी काढून घेतो. एकदम मस्त असा काळा राईस तयार झालेला आहे. हे बघा किती छान झालेला आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप मस्त लागतो. अप्रतिम असा हा ब्लॅक राईस तयार झालेला आहे.